Now waiting for Saket Express to Ayodhya. So मी आता तो चॅलेंज करत आहे. राम राम सगळ्यांना, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज तो दिवस आला आहे ट्रिपला निघायचा, डे वन. तो आमचा आज ट्रॅव्हलिंगमध्ये जाईल पूर्ण. तर असं काही रेडी झालो आहे मी पूर्ण आणि तयारी चालू आहे आमची. इथे ह्या बॅग्स भरलेल्या आहे. इकडे आईने मस्तपैकी दशम्या केलेल्या आहे आमच्यासाठी आणि आई इकडे आमच्यासाठी अजून काहीतरी बनवते, म्हणजे आम्हाला ट्रिपमध्ये खायला प्यायला वगैरे. सो अशा प्रकारे आम्ही आता तयार होतो आहे. दादा वहिनी आता लगेच येतील पाच दहा मिनटामध्ये. मी पण जस्ट रेडी होतो, म्हटलं जरा शूट करून घेऊ. अजून माझ्या शूजला लेस पण बांधायची आहे, काल जे मी धुतलेले होते ना हे, तर मग त्याला त्याला लेस वगैरे बांधायची आहे. So we are ready. आम्ही कार पण मध्ये घेतली, आता कवर टाकायचं बाकी आहे सगळं. हा दादा पण रेडी आहे, बॅग वगैरे पण सगळं रेडी आहे. So we are ready. आम्ही थोडंसं खाऊन पिऊन घेतो आता, आणि खाऊन पिऊन घेतलं की रिक्षा, दोन रिक्षा बोलवायला लागतील, कारण की एवढा मोठा सामान आहे, ह्या इतक्या बॅग आहे सगळ्या. सो आम्हाला दोन गाड्या रिक्षा बोलवायच लागतील. तर दोन रिक्षा बोलवू आणि रिक्षामध्ये जाऊ मस्तपैकी आणि रेल्वेमध्ये भेटूया आता, म्हणजे दाखवतो मधले, रेल्वेमध्ये भेटूया. एवढं नाही विचार करत काही. चलो फायनली आम्ही आहे ते काय ते काय रेल्वे स्टेशनवर पोहोचलोय आम्ही आता. आणि इथून भुसावळला एक ट्रेन आहे, मग भुसावळची ट्रेन वरनं भुसावळवरनं आमची दुसरी ट्रेन आहे. तर असे आम्ही पाचही जण चाललेलो आहो. काय नाही, आता पुढे गेलं की बसू ट्रेनमध्ये. वेळ आहे अजून अर्धा तासच्यावर जास्त वेळ आहे आम्हाला तिथं जायला. सो बसू ट्रेनमध्ये. जेवणाचं वगैरे सगळं घेतलेलं आहे. ही माझी बॅग आहे की ज्याच्यामध्ये मी सगळं हा सेटअप वगैरे ठेवणार आहे. सो let's see आता. This is the station. Journey इथून स्टार्ट होते आपली जळगावपासूनच. So here we are. तर ही ट्रेन आली आहे, यानंतर येईल आमची भुसावळ जाणारी railway. So waiting for the train. तर मी एक चेंज केला आहे आता. माझी जी ट्रायपॉड होता तो खूपच लंब लंब वाटत होता, तो कमी करून टाकला आणि हातात घेतला, कारण की आपली वाईड अँगल लेन्स पण आहे. सो माहीत नाही किती छान दिसेल किती नाही दिसणार. तर ही आत्ता ट्रेन गेलेली आहे आणि जस्ट नावला आता आमची ट्रेन येते पारदीला, म्हणजे एक स्टेशन आधी, तर स्टेशन घेत पण नाही ती गाडी, तर डायरेक्ट इथे येणार आहे म्हणजे जळगाव स्टेशनला. सो बघा किती खाली राहतं, म्हणजे आज असेल मे बी खाली, माहीत नाही. विगडे आणि भुसावळला जाणारी आणि शेवटचा स्टॉप आहे तिचा भुसावळ. सो ट्रेन पण खाली राहील. चला मग let's get into train. आणि मला नवीन एंड करायसाठी एक सापडलं, मी नेहमी हात लावत होता, आता माझी लेन्स आहे ना, तर मला हात लावायची गरज नाही आहे. तर हे जे डायरेक्ट, तर ते असं बंद होईल, बघू कसं दिसतं. तर ही आमची ट्रेन आलेली आहे. ट्रेनमध्ये गेल्यावर गप्पा मारूया. Just train arrived.
Finally आम्ही ट्रेनमध्ये बसलोय आता. सो इथून भुसावळ आणि तेच तेच भुसावळनं परत तिकडे. ट्रेनही निघाली आहे आमची. चला तर मग आता डायरेक्ट गेल्यावर भुसावळ स्टेशनवर भेटू. तिकीट बुकिंग चालू आहे आमचं. आमचं याच्यात याचं नव्हतं, रिझर्वेशनचं दोन नव्हते आमचे. सो जस्ट जनरलचं तिकीट काढलं. आम्हाला दादा आहे, हे तिकीट आहे आमचं. तर बघू काय होतं ते आता. आई पप्पा आणि ते तिकडे उभे, वहिनी वगैरे स्टेशनवर प्लॅटफॉर्मला. So this is the Bhusawal station now. तर उतरलो आम्ही त्याच्यात ना आणि now waiting for Saket Express to Ayodhya. So आता आम्ही आहे ट्रेन मध्ये बसलेलो आहे. आवाज खूप येत असेल तुम्हाला इथला, बट विषय असा झालाय की आमचे तीनच तिकीट कन्फर्म होते, दोन नव्हते. मग ते जे दोन नव्हते ना, तर आम्हाला जनरलचे तिकीट काढावं लागले. आम्ही ऍडजस्टमेंट करून घेऊन जाणार आहे सगळं. तर बघू आता पुढचं कसं होतं. तर आता आम्ही एमपी मध्ये एंटर केलेलं आहे. तर एमपीच्या पुढे पण अजून खूप जर्नी आहे. सकाळी आठ वाजता पोहोचणार आहोत अयोध्याला. सो आता काही नाही, फक्त बसलेलो आहे. सो जसं की तुम्ही आता बघितलं असेल, आत्ता जस्ट जस्ट म्हणजे जस्ट माझा डिनर झालेला आहे. तर तिथे पप्पा आणि मी जेवले. आता मी वहिनी आणि दादाला बोलवायला चाललोय. सो एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. सो मी आता तो चॅलेंज करत आहे, त्याच्यामध्ये तो मुलगा कसा पुणे, मुंबई आणि तिथल्या गल्ल्यांमध्ये फिरतो. सो मी फिरतोय तसा आता. एक मिनिट भैया, कंटिन्युअस नाही बोलू शकत आहे, but I will do this. So let's do vlogging. आता हा कोणता डबा आला माहित नाही, एस थ्री एस टू असेल. भैया एक आहे कोई, ठीक आहे. अरे चढताय सगळे मध्ये वरती. ठीक आहे ठीक आहे, चढून घ्या. म्हटलं काहीतरी नवीन करूया, जसं की आता सगळे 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 भाई सगळे लोक बघताय. एक मिनिट एक मिनिट भैया, एक मिनिट. तर चलो व्लॉगिंग चॅलेंज व्लॉगिंग. आई कुछ तो बोला भाई, वो बंदा पता नहीं काय बोलला तो, पण बोलला काहीतरी. तो
बोलो भाई, ब्लॉग बना रहे हैं।
कुछ नहीं कुछ नहीं, हाँ व्लॉग बना रहे. हाँ चलो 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 चलो. सॉरी भाई, मी डब्बा भुलला कोणता आहे तर. हे सापडले सापडले सापडले, हे सापडले. हे चालेल पण आला. जेवायला जा तुम्ही आता, जेवायला जा.
चालेल.
काहीच नाही, आला मी इथे.
बॅग बॅग तिकडे नेतोय आम्ही आता. दुसऱ्या कंपार्टमेंट मध्ये चाललोय आता मस्तपैकी. तिकडे सगळे आहे ना, आणि एकच स्टेशन बाकी उतरायला. सगळे सगळे. सो आम्ही आता थोड्या वेळात अयोध्येला पोहोचणार आहोत. तर हा ब्लॉग इथे एंड करण्याची वेळ झालेली आहे. तर एक मिनिट हा. धुकं धुकं पडलेलं आहे इथं पूर्ण, डायरेक्ट एकदम खतरनाक. आमची ट्रेन पण थांबलेली आहे. So let's end this vlog here आणि पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया लवकरच. लवकरच नाही, लगेच येईल. त्याच्या क्लिप्स मी व्लॉगच्या एंडला टाकतो की तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये काय पाहायला भेटणार आहे. चला तर मग बाय बाय. ऐसे कैसे?
ये मुस्लिम के जो है मकान, वो भी सारे जो है हिंदू नाम राम नाम लिखा है, नाम योगी जी की देन है।
तो जस्ट दर्शन झाला, एकदम अद्भुत एक्सपिरियन्स.